Sharad Pawar आणि अजित पवारांमध्ये नेमकं काय चाललंय असा प्रश्न पडावा. Ajit Pawar कधी शरद पवारांचं जाहीर कौतुक करतायत तर कधी त्यांनाच टोला लगावताना दिसतात. Baramati मधल्याच एका कार्यक्रमामध्ये Ajit Pawar यांनी शरद पवारांना असाच एक टोला लगावलाय. Baramati त आजवर झालेल्या सर्व आमदारांपेक्षा मी सर्वाधिक कामं केल्याचा दावा अजितदादांनी केलाय.
मी माझी 5 वर्ष एवढं काम करणार की आत्तापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये जेवढं काम त्या त्या 5 वर्षात झालं नाही त्याच्यापेक्षा जास्त काम ह्या टर्मला मी करून दाखवणार.
काहीतरी वडिलांकडून आलं पाहिजे. Silence has huge power.
त्या कामांची माझी तुलना करा.
शरद पवारांना चिमटा काढणं त्यांना परवडणार नाही.
Baramati च्या काका पुतण्याचं नेमकं चाललंय काय हे समजायला मार्ग नाही. दोनच दिवसांपूर्वी चुलत्याच्या आशीर्वादानं आपलं बरं चाललंय असं अजितदादा म्हणाले होते. आता त्याच अजितदादांनी Baramati च्या आजवरच्या सर्व आमदारांपैकी सर्वाधिक कामं आपणच केल्याचा दावा केलाय. हा दावा करताना त्यांनी 1952 पासून Baramati मधील आजपर्यंतच्या सर्व आमदारांची यादी काढा, सर्वाधिक कामं मीच केली आहेत असं सांगून टाकलंय. अजित पवारांचा रोख शरद पवारांकडे तर नाहीये ना, अशी चर्चा सुरू झाली आहे.
मी जेवढं काही तुम्हाला म्हणजे मागेही मी सांगितलं की परत असा कुणी आमदार तुम्हाला मिळणार नाही, मी जेवढं काम केलेलं तेवढं आपला दावा आहे. तुम्ही प्रत्येक आजपर्यंत Baramati चं प्रतिनिधित्व केलेले अनेक आमदार सुरुवातीपासून, मला वाटतं 52ला पहिली निवडणूक झाली असेल ना, 52लाच, तेव्हापासून आजपर्यंत तुम्ही प्रत्येकाची कारकीर्द त्या ठिकाणी बघा की त्यांनी त्यांनी त्यांच्या त्यांच्या कारकिर्दीत काय केलं. आणि तुम्ही मला 91 पासून आमदार केल्यापासून मी माझ्या कारकिर्दीमध्ये काय करून दाखवलं आणि मी थांबणार नाहीये. तुम्ही आता मला लाखांनी निवडून दिलंय, मी माझी 5 वर्ष एवढं काम करणार की आतापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये जेवढं काम त्या त्या 5 वर्षात झालं नाही त्याच्यापेक्षा जास्त काम ह्या टर्मला मी करून दाखवणार.
अजितदादांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळातूनही प्रतिक्रिया उमटल्या. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे, मात्र मी यावर जास्त बोलणार नाही म्हणत खासदार सुप्रिया सुळे यांनी यावर अधिक बोलणं टाळलंय. तर शरद पवारांना टोला लगावणं अजित पवारांना परवडणारं नाही अशा शब्दात खासदार Sanjay Raut यांनी अजितदादांना टोला लगावलाय.
प्रत्येकानं काय बोलावं प्रत्येकाने आपापलं ठरवायचं.
नाही, पण ही लोकशाही आहे तर त्यात तुम्ही पण बोलाव ना, तुम्ही पण तुमचा अधिकार का घेत नाही यात बोलण्यात?
काहीतरी वडिलांकडून आलं पाहिजे. Silence has huge power.
Baramati त माझ्या एवढं काम करणारे आमदार यापुढे
कोण?
Ajit Pawar म्हणताय, त्यांनी शरद पवारांना चिमटा काढलाय. 1952 पासून आमदार असलेल्या कामांची माझी तुलना करा.
शरद पवारांना चिमटा काढणं त्यांना परवडणार नाही.
आपण सर्वाधिक चांगला आमदार असल्याचं जाहीर करून अजित पवारांनी शरद पवारांना डिवचल्याचं बोललं जात आहे. 1952च्या पहिल्याच निवडणुकीत baramati मधून गुलाबराव मुळीक आमदार म्हणून निवडून आले. 1957च्या निवडणुकीत नानासाहेब जगताप baramati चे आमदार झाले. त्यानंतर संभाजी लोंढे यांनी baramati चं प्रतिनिधित्व केलं. 1962ला मालतीबाई शिरोळे baramati च्या आमदार झाल्या. त्यानंतर 1967 ते 90 पर्यंत Sharad Pawar baramati चे आमदार होते आणि 1991 पासून आतापर्यंत Ajit Pawar baramati चं प्रतिनिधित्व करतायत. शरद पवारांच्या वाढदिवसाला अजितदादा थेट दिल्लीत गेले होते. त्यानंतर काका पुतण्यातल्या जवळीकीची चर्चा सुरू झाली होती. अजितदादांची गेल्या काही दिवसांमधली वक्तव्य पाहता काका पुतण्यात वैर आहे की सख्य हेच समजत नाहीये. पुण्याहून अरुण मेहत्रेसह जावेद मुलानी, Zee 24 taas, Baramati.